नमस्कार, कुंकू टिकली किचनमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. मार्गशीर्ष महिन्यात चंपाषष्ठी हे व्रत केले जाते. याला खंडोबाचे नवरात्र असे देखील म्हटले जाते. यंदा तेरा डिसेंबरपासून म्हणजेच बुधवारपासून मार्तंड भैरव षडरात्र उत्सवाला प्रारंभ झाला असून तो अठरा डिसेंबर म्हणजे सोमवारी संपणार आहे. म्हणजे सोमवारी चंपाषष्ठी आहे. त्याचबरोबर रविवारी नागदिवे देखील आहे, म्हणजे नागपूजन आहे. तर हे नागदिवे कसे बनवले जातात याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर तुम्ही चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ पाहू शकतात. आणि किती नागदिवे आपल्याला बनवायचे असतात किंवा ते कशा प्रकारे आपल्याला पेटवायचे असतात या सर्वांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर चंपाषष्ठी कशी साजरी केली जाते किंवा चंपाषष्ठीचे महत्त्व काय आहे याबद्दलची माहिती देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मल्हारी मार्तंडाचा खंडोबा उत्सव तेरा डिसेंबर ते अठरा डिसेंबर या कालावधीमध्ये साजरा होणार आहे. मार्गशीर्ष शुक्ल पक्षाच्या पहिल्या दिवसापासून हा उत्सव सुरू होतो. सहा दिवसांचा उत्सव नवरात्रीप्रमाणे साजरा केला जातो. व्रत पाळणाऱ्याबरोबरच लोक उपासनेशी संबंधित नियमांचे देखील पालन करत असतात. या नवरात्रीमध्ये आराध्य देव खंडोबाची विशेष पूजा आराधना केली जाते. त्यांच्या मूर्तीवर हळद उधळली जाते आणि हवन पूजनासह भंडारा आयोजित केला जातो. या दिवशी विशेष करून वांग्याचे पदार्थ तयार केले जातात. चंपाषष्ठीला वांग्याचे भरीत आणि रोडगा याचा नैवेद्य खंडोबा महाराजांना दाखवला जातो. राज्यातील जेजुरी या मंदिरामध्ये हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो, कारण मल्हारी मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे येथील बहुतांश भाविकांचे कुलदैवत आहेत. तसेच घरोघरी नवरात्र उत्सवाप्रमाणे खंडोबाचा कुळाचार केला जातो. कुळाचाराप्रमाणे या नवरात्रीत पूजेत सुगट व देवांचे टाक यांची पूजा केली जाते. नवरात्राप्रमाणेच रोज फुलांच्या माळा वाढवत घटावर माळा लावल्या जातात. या उत्सवादरम्यान अखंड नंदादीप देखील तेवत ठेवला जातो. आपण नवरात्री शारदीय नवरात्रीमध्ये जसं घटस्थापना करतो त्याच प्रकारे ही खंडोबाचं नवरात्र देखील केलं जातं. खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ढोमरा म्हणजेच जोंधळे शिजवून त्यात दही व मीठ घालून तयार केलेले पदार्थ, कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पाथीचा कांदा आणि लसूण हे पदार्थ नैवेद्यामध्ये असतात. तर आमच्या भागामध्ये भरीत आणि रोडग्याचा नैवेद्य आणि त्या भरतामध्येच कांद्याची पात टाकली जाते. अशा प्रकारचा नैवेद्य आम्ही चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबा महाराजांना दाखवत असतो. देवाला नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरण्याचा देखील विधी असतो. तळी भरणे म्हणजे काय, तर तामणामध्ये विड्याचे पानं, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट असे मोठ्याने तीन वेळा म्हणून उचलतात. नंतर दिवटी व बुदली घेऊन आरती देखील करतात.
देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद म्हणून वाटतात. या नैवेद्याचा काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना त्यांची पूजा करून वाढतात. ब्राह्मण सुवासिनीला देखील जेवायला बोलवतात. चंपाषष्ठीच्या दिवशी चंपा फुलांचा विशेष मान असतो. या दिवशी चंपा फुलांचा हार खंडोबा महाराजांच्या मूर्तीला अर्पण केला जातो. चंपा फुल म्हणजे काय तर चाफ्याचं फूल. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाच्या नावाने भंडारा केला जातो. हा भंडारा भाविकांना प्रसाद म्हणून वाटला जातो. चंपाषष्ठीच्या दिवशी काही ठिकाणी खंडोबाच्या दर्शनासाठी यात्रा आयोजित केल्या जातात. या यात्रेमध्ये लाखो भाविक देखील सहभागी होतात. चंपाषष्ठी हे भगवान खंडोबाचे अवतार दिवस मानले जाते. या दिवशी खंडोबाने मल्य आणि मणी या दोन राक्षसांचा वध केला होता. त्यामुळे चंपाषष्ठी हा खंडोबाच्या विजयाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची पूजा केल्याने सर्व दुःख आणि दोष दूर होतात अशी श्रद्धा आहे. या दिवशी खंडोबा महाराजांना पूजा केल्याने त्यांच्या आशीर्वादाने व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदते असे मानले जाते. जेजुरी हे खंडोबाचे प्रमुख मंदिर आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी जेजुरीला मोठी यात्रा भरत असते. या यात्रेसाठी लाखो भाविक खंडोबाची दर्शनासाठी येतात. या यात्रेमुळे खंडोबाच्या भक्तीत आणखी भर पडत असते. लग्न झाल्यानंतर नवीन जोडप्यांनी देखील जेजुरीला जाण्याची प्रथा आहे. खंडोबा हे महाराष्ट्राचे एक प्रमुख दैवत आहे. खंड जेजुरी हे खंडोबाचे प्रमुख मंदिर आहे. हे मंदिर महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये आहे. या मंदिरात खंडोबा आणि त्यांची पत्नी महालक्ष्मीची मूर्ती आहे. लग्न झाल्यानंतर नवीन जोडप्यांनी जेजुरीला जाऊन खंडोबा आणि महालक्ष्मीची पूजा केल्याने त्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी नांदत असते. जेजुरी हे एक धार्मिक आणि ऐतिहासिक स्थळ आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी आपण कशी पूजा करायला हवी याविषयी थोडक्यात पाहूयात. तर आपल्याला पूजा घर हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. खंडोबाची मूर्ती किंवा प्रतिमा आपल्याला स्थापित करायची आहे. तर बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये खंडोबा महाराजांचा टाक असतो, तर तो टाक आपल्याला पूजेमध्ये मांडायचा आहे किंवा स्थापन करायचा आहे. खंडोबाला गंध, अक्षता, फूल, धूप, दीप इत्यादी आपल्याला अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर भरीत आणि रोडग्याचा नैवेद्य देखील आपल्याला दाखवायचा आहे. त्यानंतर खंडोबाची आरती आपल्याला करायची आहे. खंडोबाला आपल्याला प्रार्थना करायची आहे. पूजाघर स्वच्छ करणे ही पूजा करण्याची पहिली पायरी आहे. पूजाघर स्वच्छ केल्याने पूजास्थळ पवित्र होते आणि पूजा अधिक प्रभावी होते. चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची पूजा करताना खंडोबाची मूर्ती किंवा प्रतिमा किंवा टाक हा स्थापित करणे आवश्यक आहे. खंडोबाची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करताना आपल्याला काही गोष्टींची काळजी देखील घ्यायची असते. तर खंडोबाची मूर्ती किंवा प्रतिमा घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला आपल्याला स्थापित करायची आहे. खंडोबाची जी मूर्ती असेल तुमच्याकडे किंवा प्रतिमा असेल ती उंच ठिकाणी आपल्याला स्थापित करायची. मूर्ती आणि प्रतिमेबद्दल आपण बोलतोय, जो टाक असतो तो आपल्याला देवघरामध्येच ठेवायचा असतो. खंडोबाची मूर्ती आणि प्रतिमा हे स्वच्छ आणि सुंदर असायला हवी.
खंडोबाला गंध, अक्षता, फूल, धूप, दीप, नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा असतो. खंडोबा चंपाषष्ठीला वांगेसट असं देखील म्हणतात, कारण चंपाषष्ठीच्या दिवशी चातुर्मासामध्ये चार महिन्यांसाठी धरलं जाणारं वांग्याचं व्रत हे चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबा महाराजांना नैवेद्य दाखवल्यानंतर सुटल्या जातं. म्हणजे चार महिन्यामध्ये वांगे खात नसतात आणि त्यानंतर चंपाषष्ठीच्या दिवशी भरीत रोडग्याचा नैवेद्य दाखवल्यानंतर वांगे खायला सुरुवात होत असते. तर चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी असते मार्गशीर्ष शुद्ध पंचमी म्हणजेच नागदिवे किंवा नागपूजन. तर या दिवशी देखील एक विशेष असा पदार्थ बनवला जातो, तो म्हणजे नागदिव्यांचा. तर तो गुळामध्ये बनवला जातो. तर तो कसा बनवायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर भारतामध्ये नाग हे कुलसंरक्षण मानले जातात. नागपंचमीप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये देखील नागपूजन केले जाते. तसेच या दिवशी नागदिवे देखील बनवले जातात, ज्याला नागदिवाळी असे देखील म्हणतात. या दिवशी नागप्रतिमेची पूजा करून आपल्या घरामध्ये जेवढे पुरुष आहेत त्या एका पुरुषाच्या मानाने आपल्याला पाच नागदिवे बनवायचे असतात. म्हणजे समजा माझ्या घरामध्ये तीन पुरुष आहेत तर मी एकाचे पाच म्हणजे तिघांचे पंधरा नागदिवे बनवणार आणि ते प्रज्वलित करणार, अशी प्रथा आहे. परंतु आता असंही करू शकता की तुम्ही एका पुरुषाचा एक नागदिवा आणि त्यामध्ये तुम्ही पाच ज्योत लावू शकता, असं देखील केलेलं चालतं. तर आपल्याला अशी दिवे लावण्याची प्रथा आहे. तर दिवा हे दीर्घायुष्याचे प्रतीक व नाग हे कुळाचं मूळ पुरुषाचे प्रतीक मानून या मूळ पुरुषाच्या कृपेने घरातील सर्वांना दीर्घ आयुष्य लाभावे हा त्यामागील उद्देश असतो. तर नागदिव्याच्या दिवशी म्हणजेच उद्या रविवारी तुम्ही नागदिवे बनवा आणि ते प्रज्वलित करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागदिवे आणि चंपाषष्ठी याबद्दल सविस्तर माहिती पाहिलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.